शिरच्छेद केला.
हा, मारून टाकलं.
मारून टाकल्यानंतर मग रायरी महाराजांकडे आला. रायरी महाराजांकडे आल्यानंतर महाराजांना इतका आवडला. मग सभासद बखर, जो बखरकार होता महाराजांकडे, तो लिहितो, राजा खासा जाऊन पाहता गड बहु उच्च खोट, गडाचे कडे चौतर्फा तासिल्याप्रमाणे 1.5 गाव उंच, पर्जन्यकाली कडियावरी गवत उगवत नाही, धोंडा ताशीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड करा, परंतु उंचीने थोटका. दौलताबादचे दशगुणी गड उंच पाहून राजे संतुष्ट जाहले आणि म्हणले, तख्तास हाच गड करावा.